तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज आमच्या समोरचे जरा थोडेसे नटले वगैरे. आज गणपती आणि आज कोणाकोणाच्या घरी गणपती बसतोय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या बिल्डिंगच्या पण खाली बसलेला आहे आणि समोरच्या ताई दिदीच्या पण घरात बसलेला आहे. तर तुम्हाला गणपती पण दाखवते आणि सगळे दाखवते. तर चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तर काही घातलेलं नाही आहे, कारण की मी थोडंसं गहू निसत होते, कारण की मम्मी बघा गहू निसती माझी, गहू निसती माझी. तर थोडंसं करत होते, म्हणलं नाही थोडंसं एक ब्लॉग होऊ द्या. तर चला, तर तुम्हाला दाखवते. तर आता आरती चालू होती, तर चला मी आरतीला जाते, मग दाखवते तुम्हाला. फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना. फायनली आरती झालेली आहे आणि शरण्या म्हणली की मला उचलून घे, तर मग तिला उचलून घेत होती. ती खूप रडत होती, कारण की मी तिला घेतलं नाही ना. तिला वाटलं की माझा व्हिडिओ चालू आहे आणि आता तिला पण व्हिडिओ चालू असणार ना, ती सारखं हाय हायच करत राहते खालनं पण. म्हणून हाय कर बाबू, हाय गणपती बाप्पा मो या मोरया म्हण, गणपती बाप्पा. ती मोदक खातीये आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवतेच मी. तर फायनली हे असं डेकोरेशन आहे, तर तुम्ही बघू शकता. हा असा गणपती आहे, खूप छान आहे. फायनली ताई दिदी नटलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता त्यांनी खूप छान अशी साडी घातलेली. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ड्रेसमध्ये दिसले असेल, पण आज ते साडीमध्ये दिसतात, कारण की आज गणपती बाप्पा येणार आहे. तर कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पा बसणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हो म्हणा, हो हो. तर बघा या हो ताई दीदी, इकडे या साईडला या. तर हाय, हे ताई दीदी आहे. तर कसा वाटला ताई दीदीचा लुक?
बाय.
तर तर सगळं झालेलं आहे फायनली.
बाय.
तर व्हिडिओ पप्पी दे मला. हिला नाही का सारखी लाईट लागती. तर तुम्ही ए अरे गप ना गप ना, आज का करते. आज शरण्याचा ड्रेस कसा वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. हो जाऊ हो, आधी म्हण गणपती बाप्पा. आता तिला मम्मीकडे जायचं, कारण की तिची मम्मी दिसलेली आहे तिला. तर बाय बाय कर बाबू, बाय. तर तिला जायचंय, जा बर जा. अरे काय झालं? तर चला इथंच थांबते, कारण की आता मला परत गहू निसायला बसायचं, कारण की मम्मी परत गहू निस वगैरे करते. हो तर पर्या तर परी आमची इथे, परीचा पण ड्रेस बघू शकता तुम्ही कसा. तर ती जाऊ तर खूप असं भंगार झालेलं आहे, कारण की ती तसं केलेलंच आहे. कारण की ती मगाशी रडत होती, कारण की ती गणपतीच्या आधीच मोदक मागत होती, म्हणून मी तिला एक चापड दिली. तर काय नाही, तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.